C MARATHI, चर्चाही होणारच.
गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात पूरपरिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. केंद्रीय जल आयोगानं देशातील प्रमुख धरण प्राधिकरणांना पावसाळ्यात पाणी साठवणुकीबाबत दिलेल्या स्पष्ट सूचना असूनही कोयना, वारणा तसेच कर्नाटकातील अलमट्टी आणि हिप्परगी धरणांमध्ये नियमानुसार साठा न करता अधिक पाणी साठवण्यात आल्याचं समोर आलंय. आपल्या विभागाच्या अहवालानुसार ऑगस्ट अखेरपर्यंत 70% पाणीसाठा अपेक्षित असतानाही या धरणांमध्ये 90%पेक्षा जास्त साठा करून नियमांकडे साफ दुर्लक्ष करण्यात आलंय. विशेष म्हणजे यंदा 2019, 21 व 24 पेक्षा पावसाचं प्रमाण कमी असूनही पूरस्थिती अधिक गंभीर झाली. हे अधिकाऱ्यांच्या नियोजनातील त्रुटीच दर्शवतं. हिप्परगी बॅरेजमध्ये 2 दिवसांपूर्वी काही गेट्स बेकायदेशीरपणे खाली घेतले जाऊन पाणीसाठा करण्यात आला असे आरोपी होत आहेत. तसेच अलमट्टी धरणातील पाण्याच्या विसर्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी नेमलेले अधिकारी 24 तास कार्यरत असतानाही अनियंत्रित साठा कसा होतो हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या 6 वर्षात चौथ्यांदा महापूर सदृश परिस्थिती निर्माण होत असून नागरिकांच्या हजारो कोटींचं नुकसान झालं आहे. यावरून प्रशासनाचा पुरावर नियंत्रण ठेवण्याचा गंभीर अभाव स्पष्ट होतो. यासाठी तातडीनं कर्नाटक सरकारबरोबर समन्वय साधून अलमट्टी धरणाचा विसर्ग 3 लाख क्युसेकपेक्षा अधिक करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते. जर यावेळी देखील महापूर येऊन नुकसान झालं तर याची पूर्ण जबाबदारी पाटबंधारे विभागावर राहील, अशा आशयाचं निवेदन आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीनं सांगली पाटबंधारे विभागाचे अधिकारी चंद्रशेखर पाटोळे यांना आज देण्यात आलं. प्रशासनाने याबाबत तात्काळ कारवाई करून पूर परिस्थिती टाळावी अशी मागणी करण्यात आली आहे.
शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या 2-3 दिवसात जे घाटमाथ्यावर पाऊस सुरू आहे, त्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये पूरसदृश्य परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. जे 2019पासून आतापर्यंतचे हे चौथा पूर ह्या वर्षी आमच्या भागात येत आहे आणि याला सर्वस्वी कारणीभूत हे पाटबंधारे अधिकाऱ्यांचं जे गैरनियोजन आहे तेच कारणीभूत आहे. आणि त्याचाच जाब विचारण्यासाठी आत्ता आम्ही अधीक्षक अभियंता सांगली पाटबंधारे विभाग सांगली यांना भेटायला आलो असता आमच्या प्रश्नांची ह्या अधिकाऱ्यांच्याकडे उत्तर नसल्यामुळं यांनी अगदी फुटकळ कारण सांगून आत्ता खुर्चीवरून अधीक्षक अभियंता पाटोळे साहेब पळून जायचा प्रयत्न केला, पण त्यांना नागरिकांच्याशी काही देणं घेणं नाही. इथं नागरिकांचं नुकसान दरवर्षी व्हायला लागलं, शेतकरी पाण्यात बुडायला लागला आहे, याच्याशी काही मतलब नाही. आणि आता ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊसमान जास्त आहे असं वेधशाळेनं 1.5 महिन्यापूर्वीच अंदाज वर्तवलेला होता आणि तरीसुद्धा आपल्या भागातल्या सुद्धा वारणा असू दे, राधानगरी असू दे किंवा कोयना धरण असू दे, या लोकांनी अतिरिक्त पाणीसाठा करून जवळपास 100% धरणं या मधल्या काळामध्ये भरून घेतली आणि आत्ता पडणाऱ्या पावसाचं पाणी ह्या धरणामध्ये साठवता आलं नसल्यामुळं सगळं पाणी येईल ते नदीत सोडायला लागलं आणि ते पाणी सगळं शेतकऱ्यांच्या रानात शिरायला लागले आणि ही सगळी परिस्थिती या लोकांच्या गैरनियोजनामुळे आलेली आहे. याचा जाब विचारण्यासाठी आलो असता यांनाच तिची उत्तरं देता येत नाहीत, म्हणून ही लोकं असे पळ काढतात आणि या लोकांच्या चुकांमुळे इथं लोकांना शिक्षा व्हायला लागल्या आमच्या भागात तरी. आणि अलमट्टी धरणानं सुद्धा मागच्या 2 महिन्यापासून केंद्रीय जल आयोगाचे कुठलेच निकष पाळलेले नाहीत.
आणि तरी आपले अधिकारी राज्य शासनाला किंवा या कर्नाटक सरकारला विचारत नाहीत आणि ही सगळी एकमेकाला मिसळून काम करल्यामुळं तिथं दरवर्षी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण व्हायला लागल्या. आत्ता आम्ही या लोकांना एक पत्र दिलं आहे, जर तुमच्या या नियोजनाच्या चुकीमुळं जर आमच्या भागात पूर येऊन जर नुकसान झालं तर या नुकसानीची संपूर्ण जबाबदारी पाटबंधाऱ्याची असेल. आणि आता इथं कोल्हापूरला सर्किट बेंच आता झालेलंच आहे, त्यांना वैयक्तिकरित्या आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये ह्या नुकसानीला ह्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्याची आमची भूमिका आहे.